स्वामी विवेकानंद उद्यान येथे उद्यानप्रेमी मित्र मंडळाच्या वतीने औषध निर्मितीमध्ये संशोधन करणारे शास्त्रज्ञ चव्हाण यांच्यासह अन्य काही मान्यवरांचा सत्कार करून वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय.
स्वामी विवेकानंद उद्यान येथे नेहमीच सामाजिक बांधिलकी राखत विविध उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या प्रत्येक सदस्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आणि अन्य निमित्ताने सर्वजण वृक्षारोपण करतात. तर त्याचाच एक भाग म्हणून स्वामी विवेकानंद उद्यान येथे सत्कार समारंभ आणि वृक्षारोपण कार्यक्रम असं विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन रविवारी करण्यात आलं होतं. यात देशासाठी सीमेवर सेवा करणारे आणि पोलीस विभागातून सेवानिवृत्त झालेले शेख सांडू शेख आमिर उर्फ मामू यांनी देशासाठी मलेशियामधनं 2 गोल्ड मेडल आणि 2 गोल्ड मेडल श्रीलंकामधनं मॅरेथॉन स्पर्धेत जिंकलं. तर त्यांनी 3 देशांचं मॅरेथॉन बक्षीस आणलं आहे. त्यांची ऑलिम्पिकमधनं गोल्ड मेडल आणण्याचं ध्येय निश्चित केलं आहे, असं शेख सांडू यांचं जाहीर सत्कार करण्यात आलाय. त्याचप्रमाणे रसायनशास्त्रामध्ये PhD केलेले आणि सध्या वोखाड कंपनीमध्ये संशोधनासाठी कार्यरत असलेले शास्त्रज्ञ चव्हाण सर यांनी औषध निर्मिती दरम्यान होणाऱ्या प्रक्रियेतून औषधांमध्ये येणारे आवश्यक घटक यावर संशोधन केलंय. त्यांची जागतिक पातळीवरती नोंद करण्यात आली आहे. यावर आता सर्वच देशात संशोधन सुरू असून लवकरच होणाऱ्या एका शास्त्रज्ञांच्या कार्यशाळेत ते ह्याच विषयावरती प्रबंध सादर करणार आहेत. त्यामुळे त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. कुमारी प्रांजल म्हस्के हिचा वाढदिवस आणि तिने वयाच्या 12व्या वर्षापर्यंतच 19 वृक्षांचं रोपण करून त्यांचं संगोपन देखील केलं आहे. त्यामुळे तिचा देखील सत्कार करण्यात आला. त्याच प्रकारे गार्डन प्रेमी तथा उद्योजक NS Raut यांच्या जन्मदिनानिमित्ताने त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी वृक्षारोपण करण्यात आलंय. यावेळी स्वामी विवेकानंद उद्यान हडको येथे शहर सुधार योग निसर्ग प्रेमी मित्र मंडळ समितीचे अध्यक्ष NP Darade, सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते विचारवंत पिंजरकर, कोषाध्यक्ष NG गिरी, म्हाडाचे माजी अध्यक्ष अनिल पोलकर, निवृत्त पोलीस अधिकारी अरुण रोडगे, निवृत्त पोलीस निरीक्षक तथा काँग्रेस कमिटी पदाधिकारी कैसर बाबा, शिवसेना पदाधिकारी संदेश कवडे, संजय पवार, आर्मी आणि पोलीस दलातून सेवानिवृत्त SK Mhaske Katare आदींसह स्वामी विवेकानंद उद्यानात येणारे उद्यानप्रेमी, योगा ग्रुप, स्वामी विवेकानंद उद्यान व्हॉट्सॲप ग्रुप, शहर सुधार समिती आदी ग्रुप, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते.
प्रेमींनी मामूंचा इंटरनॅशनल सर्टिफिकेट गोल्ड मेडलबद्दल चव्हाण साहेबांचं शास्त्रज्ञ म्हणून, राऊत साहेबांचं उद्योजक म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रांजलचं आतापर्यंत तिनं या कमी वयामध्ये लावलेले 20-25 झाडाच्या तिच्या जन्मदिनानिमित्ताने सर्व गार्डन प्रेमींनी अतिउत्साहात हा कार्यक्रम थाटामाटात साजरा केला. जणू काही 15-20 दिवसाच्या तयारीचा हा कार्यक्रम होता. असंच प्रेम कायम राहणार आहे, ज्या माध्यमातून आपल्याला ह्या गार्डनमध्ये पुढच्या 2025पर्यंत इथं झाडं लावायला कुठेच जागा ठेवायची नाही आहे. या प्रमाणामध्ये आपल्याला इथे झाडं लावायची आहेत आणि इतर उन्नतीकडे लक्ष द्यायचं आहे. धन्यवाद.
त्याच्यामध्ये आपण ॲडिशन करत आहोत, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो.
आणि आज जो आपण कार्यक्रम ठेवला, आमचे मित्र चव्हाण साहेब, राऊत साहेब आणि प्रांजल, सर्वांना माझ्यातर्फे, आमच्या ग्रुपतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि असेच कार्यक्रम पुढे राबत राहो. आमचं काय असेल ते सहकार्य जे असेल ते आम्ही पण करत जाऊ आणि आपण हा राबवतो, कारण ही आठवण सुद्धा आली पाहिजे.
सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यामध्ये आपले सर्वांचे लाडके सांडूभाई, की ज्यांचं वय वर्ष 75 असूनसुद्धा त्यांची जी स्फूर्ती आहे ती खरोखर कौतुकास पात्र आहे. आणि त्या आतापर्यंत त्यांनी अनेक मेडल मिळवले, गोल्ड मेडल मिळवले, सिल्वर मिळवले, पण अजूनही त्यांनी एक इच्छा प्रकट करून दिली की मला आपल्या भारताच्या ऑलिम्पिकमध्ये या वयातसुद्धा अजूनसुद्धा मेडल आणायची माझ्यात कॅपॅसिटी आहे आणि ते मी आणणारच. खरोखरच आपण सर्वांनी त्यांच्याकडून एक स्फूर्ती घ्यावी असं मला एक वाटतं. दुसरं, आपलं उद्योगपती आपल्यामध्ये राहणारे आपले सर्वांचे सहकारी राऊत साहेब, तिसरे आपली मस्के सरांची मुलगी
प्रांजल.
प्रांजलताई, हिचा पण आज सत्कार आपण या ठिकाणी करतोय. तसेच आपल्या भागात राहणारे खरोखरच एक म्हणजे आपल्या सर्वांना अभिमानास पात्र असलेले आदरणीय चव्हाण साहेब,
इकडे लक्ष द्या आता.
की जे हा एक विषय असा आहे की सहजासहजी केमिस्ट्रीमध्ये पाससुद्धा विद्यार्थी, हुशार विद्यार्थी पाससुद्धा होऊ शकत नाही, ही आपली सगळ्यांची म्हणजे आपल्याला म्हणजे माहीत आहे.
महाजनजी.
परंतु अशा विषयात त्यांनी PhD करून आपल्या भागात एक शास्त्रज्ञ म्हणून एक नावलौकिक त्यांनी जे त्यांच्या प्रयत्नातून मिळवलं, खरोखरच ते सुद्धा आजच्या म्हणजे सत्कार प्रसंगी त्यांनासुद्धा आपण शुभेच्छा देऊया. आणि खरोखरच अशा लोकांचा सहवास आपल्या गार्डन सर्व प्रेमींना होतोय आणि याच्यातून काहीतरी आपण काहीतरी चांगलं घ्यावं.
अशा लोकांचे सुद्धा आपण सत्कार करण्याचा ठराव घेतला होता आणि तो सत्कार आज या ठिकाणी आपण चव्हाण साहेब, राऊत साहेब, प्रांजल आणि मामू, सगळ्यांचे लाडके मामू, तर या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आज आपण करून या कार्यक्रमाची नवीन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. आणि हा उपक्रम सर्वांना ऊर्जा मिळून जाईल, सर्वांना आनंद देऊन जाईल आणि उत्साहित करेल. याच ठिकाणी सर्वांकडून मी अशी अपेक्षा करतो आणि सर्वजणांनी आपलं जीवन यांच्याकडे पाहून, सर्वांकडे, झाडाकडे पाहून, गार्डनकडे पाहून आनंदीपणाने जगावं ही सर्वांपासून अपेक्षा करून माझे या सर्वांचे आभार मानून दोन शब्द संपवतो.
फार मोठी गोष्ट आहे, कारण या बगीच्याशी मी जवळपास मागच्या 15 वर्षापेक्षा सुद्धा जास्त जोडलेलो आहो आणि या बगीचेत जेव्हा येणे जाणे, लोकांना भेटणे आणि याच्यातून मी माझ्या म्हणजे आयुष्यामध्ये जे काही अडचणी असेल किंवा एखादी गोष्ट करायची असेल त्याच्यासाठी जे काही या बगीचेमुळे मला जो सपोर्ट मिळाला हा फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तर असं व्हायचं की खूप मोठं टेन्शन यायचं, एखादी कॉन्फरन्स आहे, एखादा विषय असतो, एखादा तिथे विषय मांडताना अडचणी येतात, घरी जे आपण 2 दिवस एक दिवस जे आपण त्याच्यामध्ये थोडंसं एक वर्कआउट करणार होतो, त्यापेक्षा जास्त वर्कआउट जेव्हा मी बगीच्यात येतो आणि जेव्हा मी राऊंड मारतो किंवा आपण चक्कर मारतो, त्याच्यामध्ये मी जेव्हा माझं ते रिकॉल करतो, मंथन करतो, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह झालेल्या, म्हणजे एक एक दोन दोन दिवसाची गोष्ट एक एक दीड दीड तासामध्ये झालेली आहे. मला असं वाटायचं सुद्धा, सगळे परिचयाचे, नाव कोणाचे माहीत नाही, पण सगळे परिचयाचे असायचे की मी रस्त्यानं जेव्हा चालतो तेव्हा मी बोलत राहत होतो, तर लोकांना वाटलं की हा काही नाही, याच्यासोबत कोणी एकटा चालतोय आणि हा बोलतो काय. <laughs> पण माझे त्यावेळेस कुठेतरी एक तासानंतर कॉन्फरन्स असायची किंवा काही मिटिंग असायची काही त्या याच्यात मी काय होतो. तर हे बगीच्यात जे एक वेड लागलेलं आहे आपल्या सगळ्यांना, हे अतिशय खूप चांगली जमेची बाजू आहे आणि अशीच सगळ्यांनी कंटिन्यू ठेवावी. माझा सत्कार केला, मला इथे बोलवलं, या 15 वर्षानंतर या बगीच्यामध्ये हा जो मान सन्मान मिळाला याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी.
उद्देशाने मला माझा हे झालेलं आहे, हे तर भूतकाळामध्ये झालेलं आहे. 2007 आणि 2022ला गोल्ड मेडल झालेले आहे आणि सत्कार पूर्ण झाला. तुम्ही जे सत्कार केला याला मला ती पूर्ववृत्ती करून मला एक यंग बनवलं, तुम्ही सर्वांनी मला यंग बनवून टाकलं. तर त्याचं उद्दिष्ट माझं एम आहे की वर्ल्ड आणि Olympic master athletic federation of India याच्यामध्ये मी भाग घेतल्यानंतर माझा उद्दिष्ट तो राहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे जीवन राहील तोपर्यंत आपण या गार्डन प्रेमामध्ये मिळत राहू. आणि सर्वांना याच्या धन्यवाद देतो सर्वांना. टाईम आणि गार्डन प्रेमी सगळे इथं उभा आहे. मला जेवढं सांगायचं होतं तेवढा टाईम नाही आहे, तरी मी शॉर्टमध्ये सांगतो. जेवढे आपण गार्डन प्रेमी इथे येत असतात याचा एकच उद्देश आहे की आपली शरीरदृष्टी व्यायाममुळं चांगलं सदृष्ट आणि चांगलं राहो. याच्यासाठी परमेश्वरानं मला वरदान म्हणलं तर चालेल. मी पोलीस भरतीपासून आजपर्यंत 20 वर्ष झाले कंटिन्यू प्रॅक्टिसमध्ये आहे. आणि नंतर इथं आल्यानंतर बॅडमिंटन या 2-3 लोकांनी शिकवलं, त्याच्यानंतर वाढलं. म्हणण्याचा उद्देश असा आहे, गार्डन प्रेमीच्या हिशोबानं जसं आपण बघू लागलो हिरवं हिरवं चीज, पूर्ण फुलं काही ते जे काही आहे ते आपल्याला संदेश देऊ लागले. गार्डनमध्ये जेवढे लोक येऊ लागले याच्यामधून बोध घ्यायला पाहिजे आणि तीच बोध म्हणून आपल्या जीवनामध्ये शेवटच्या वेळेला जे आयुष्य ऊर्जा घेऊन आपल्या घरी जावे आणि शांततेनं.
आता यांच्याबद्दल सांगायला काही हरकतच नाही, जाऊ द्या. हे राऊत साहेब एक उद्योजक आहे, तुम्हाला यांच्याबद्दलची माहिती नसेल किंवा स्टोरी, मला जेवढी माहिती तेवढी, बाकीच्यांना सर्वांना माहिती असेल. मी सिटी चौक पोलीस स्टेशनला पोलीस खात्यात होतो, सिटी चौक पोलीस स्टेशनला होतो. त्यावेळेस तहसील या साईडला जिथं आता अँटी करप्शन ऑफिस आहे तिथं तहसील होतं. तुम्हाला माहीत नसेल, हे 2 रुपयासाठी कागद लिहायचे.
2 रुपये देत. ज्यावेळेस आपण सर्टिफिकेट काढायला जायचो, आपण काही करायला जायचो, तर अर्ज लिहिण्यात 2 रुपयासाठी हे अर्ज लिहायचे. यांनी इतके कष्ट घेतलेले राऊत साहेबांनी की यांच्या कष्टाला तोड नाही. ज्यावेळेस आम्हाला आदेश आला की हे सारे काढून बाहेर काढून टाका, त्यावेळेस माझी ड्युटी तिथं लागली. राजा आपल्या एका पत्रकाराची मुलगी, तिला सुद्धा सर्वांची ती लाडकी झालेली इथं सर्व.
आणि एक सर्व्हिसमॅनची नात.
आणि हा आमच्या
वा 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 वा.
तिच्या पाठीमागे 3 पिढ्या आहेत. एक एक सर्व्हिसमॅनची नात, एक प्रांजल आमच्या गार्डनची, बाकी ती कोणाची आम्हाला माहित नाही. पण ते आमच्या हा, आमच्या तिने 19 झाडं आतापर्यंत लावलेले.
वृक्षांनी ठेवलेले. वृक्ष लावल्यामुळे वृक्षांनी.
क्या बात है, वा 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 वा.
स्वतःला छंद आहे झाडं लावण्याचा. तिने 19 झाडं लावले. अरे हे दोघं जण, एक रामभाऊ आणि हे खैरे साहेब येणार आहे. खैरे साहेब आम्ही आपलं मजाक मजाक आमच्या चालू राहतं. मला त्याच्यात काहीच नाही, हे कसे काय आहे माहीतच नाही. परंतु प्रत्येकामध्ये अतिशय एक आपल्याकडं बहुतेक जे कोणी शिकलेले त्यांना माहिती असावं, केमिस्ट्री हा विषय अतिशय हार्ड आहे, अतिशय कठीण केमिस्ट्री विषय. त्याच्यात हे जे मी सहज बोलल्यावर मला असंच झालं, मी अशी अशी गोळी घेतो, कॉम्बफ्लंग घेतो. मग त्यांनी मला त्याचे तत्व सांगितले, कॉम्बिफ्लंग घेऊ नका, आमकं होतं धमकं होतं, त्याच्यात ही होतं. म्हणजे यांना कसं ते माणसाला होतं ना, म्हणजे यांना माहिती कशी गोळ्याची न्यायची. मग त्याने ते हळूहळू बोलता बोलता त्यांनी सांगितलं, साहेब मी शास्त्रज्ञ आहे म्हणे. शास्त्रज्ञ आहे. त्यांनी कित्येक जणाला मेडिकल फॅक्टरी आपल्या लोकांना, हा तुम्हाला त्यांचा तिसरा एक गुण सांगतो, ते तर स्वतः शास्त्रज्ञ आहे, त्या विषयावरती PhD होतच नाही. भारतातून क्वचित 12 लोकांची PhD झालेली त्या विषयावर भारतातून, हा असे ते शास्त्रज्ञ आहे. आणि विषय त्यांनी त्याच्यानंतरच एक विषय असा केला की जर आपले लोक, त्यांनी 2-4 लोकांची नावं सांगितले की बा त्यांना मी कंपनी टाकून दिली, कंपनी टाकून देण्यासाठी त्यांनी रुपया घेतला नाही, पण तुम्ही कंपन्या टाका, तुम्ही या मेडिकलच्या फील्डमध्ये यावा म्हणून असं 4-4 5-5 जणांना युनिट टाकून देणं, ते कंप्लीट करून देणं.
आणि त्यांच्याकडे नेहमी प्रक्रिया होत असते. त्यांच्याकडे जे प्रक्रिया होते ते इंटरनॅशनल लेवलवरती, जग पातळीवरती होते. अशाच एका विषयावरती, कोणता तो विषय याचं पटेल.
कार्सोजेनिक इम्प्युरिटी जी असते, आपण जे औषध घेतो त्याच्यामध्ये जे कार्सोजेनिक घटक असतात, आता कोविड नंतर
चालेल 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 चालेल.
कोविड नंतर काय झालं की आपल्या पूर्ण जगामध्ये औषधी फार्मास्युटिकल याच्यामध्ये बहुतेक कोणी असतील फार्मास्युटिकलमध्ये असं लक्षात आलं की आपण जे काही औषधं घेतो त्याच्यामध्ये काही अशा प्रकारचे घटक असतात जे बनवता बनवता फॉर्म होतात, ते म्हणजे बनतात आणि ते हायली कॉर्सोजेनिक आहे, म्हणजे त्याच्याने कॅन्सर लगेच होतो.
त्रासदायक.
आणि ते वर्ल्डमध्ये त्याचं एवढं झालं की सगळ्या जगामध्ये प्रत्येक औषधी कंपनीला इतके बंधनं आलेत की मार्केटमध्ये असलेल्या टॅबलेट, कॅप्सूल, गोळ्यासुद्धा त्यांनी विड्रॉ करायला सांगितलं USFDAने. तसं ते माहीत होतं हे कार्सोजेनिक आहे, पण त्याची प्रखरता एवढी माहीत नव्हती. गाईडलाईन असतात त्या मोठमोठ्या इंडस्ट्रीच्या, त्यांनी पूर्ण जगामध्ये US असू दे, UK असू दे, इंडियन, जापनीज, सगळ्या गाईडलाईन रातोरात चेंज केल्या. त्याच्यामध्ये सांगितलं की हे घटक जिथे कधी आढळतील ते सगळे वापस घ्या, कारण हे कार्सोजेनिकच नाही आहे तर ते हायली कार्सोजेनिक आहे. म्हणजे त्याचा डोस मिलीग्राम नाही, नॅनोग्रॅममध्ये पण जर थोडासा गेला तर त्याला कॅन्सर होण्याची शक्यता दाट असते. मग त्याच्या गाईडलाईन एवढ्या आल्या आणि एवढे त्याच्यामध्ये सक्रिय अभ्यास चालू झाला जगामध्ये की त्याच्यामध्ये फार फार्मास्युटिकल कंपन्यांना फार फार अडचण आली. त्यांचे ड्रग्ज ऑलरेडी मार्केटेड होते ते वगैरे, त्याला म्हणतात नायट्रोसामाइन इम्प्युरिटीज. आणि त्याच्यावर आता खूप ठिकाणी त्याचं जगामध्ये संशोधन चालू आहे, त्याच्यावर काम चालू आहे. आपल्या औरंगाबादमध्ये वोखार्ड रिसर्च सेंटर जे आहे हे फार्मास्युटिकलचं एक बेसिक रिसर्च सेंटर आहे. जनरली खूप फार्मास्युटिकल कंपन्या असतात, त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्ट असतात, पण त्यांचे रिसर्च सेंटर जे आहे ते खूप एकच असतं. म्हणजे प्रत्येक आता हे वोखार्ड ही 11 देशामध्ये कंपनी आहे, पण त्याचं बेसिक रिसर्च सेंटर हे औरंगाबादला आहे. हे आपले जमेची माहिती मिळाली आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की तुम्हाला इथे स्पीकर म्हणून यायचं आहे. तर मला तिथे 2 दिवसाचा एक कॉन्फरन्स आणि वर्कशॉप आहे. सेकंड डेला मल्टिपल स्पीकर तिथे असतात, वेगवेगळ्या कंपनीचे डायरेक्टर, व्हाईस प्रेसिडेंट वगैरे. त्याच्यामध्ये मला त्यांनी बोलण्याची संधी दिली आणि मी पुढच्या महिन्यामध्ये तिथे इन्व्हिटेशन आलेलं आहे, त्याच्यामुळे मी जाणार आहे.